नाव काय आहे आणि आपण आज स- कृषी उत्पन्न बाजार समितीत किती गा- कांदा आणला?
माझं नाव हनुमंत शिंदे आहे. नगरवरून माल आणलाय पन्नास गोण्यात.
किती एकरात कांद्याची लागवड?
चार एकरात केली.
आपला खर्च वगैरे कसं मशागत वगैरे काय?
खर्च चार एकराला झालाय चार लाख रुपये.
हां. आता काय भाव मिळत आणि ते हातात येणार?
बारा तेरा रुपये बाजार भेटतात आज सध्या. हातात काय नाही येत, खर्च चाललाय सगळा.
काय सरकारकडे काय मागणी?
हमी भाव मिळावा आणि बाजार वाढून भेटावा.
बरोबर. आपलं नाव काय आणि सर कांद्याची जी आवक किती झालेली आहे आणि सध्या दर दर काय कांद्याला?
मी सादिक बागवान, सिद्धेश्वर मार्केट यार्डात कांदा आडत व्यापारी आहे. सध्या कांद्याचे बाजार घसरण घसरण आहे, कारण यावर्षी कांद्याची स्टॉक पण जास्त आहे आणि निर्यातबंदी आहे. निर्यातबंदी मुस- असल्यामुळे कांद्याला बाजार पडलेला आहे. आता यावर्षी दरवर्षी या बाज ह्या टायमाला कांदा कमीत कमी तीस ते पस्तीस रुपये किलो कांद्याला बाजार राहत होता. आज रोजी दहा दहा रुपयापासून शेवट पंधरा रुपये बाजार आहे कांद्याला. म्हणजे सध्या सरकारनं निर्यात चालू ठेवलेली आहे, कर जास्त ठेवलेले आहे आणि बाहेरचा कांदा आता पा बाहेर आपला बांगलादेशला किंवा चायना गल्फ कंट्रीला कांदा चाललेला नाही. त्या भागात आता पाकिस्तानचं आणि तुर्कीचा या भागातला कांदा चालू आहे. सध्या आपल्या भा भारताची कांद्याची मागणी नाही.